लगाम घेतल्यावर ब्रेक मारल्यावर धन्यवाद. हा आमचा स्पेशल इफेक्ट आहे. आवडला का आवाज? अनेक आवाज माझ्या गळ्यामध्ये बसतात.
वा वा, शांत. रूपाची खाणं नजरेचा बाण, रूपाची खाणं नजरेचा बाण, तिरे कमान मारुती चक्रा इकडून तिकडून मारुती चक्रा. शांताबाई म्हटल्यावर नाथ घोडा आणि संध्याकाळी खुडखुडा. कोणीतरी खरं म्हटलं नाही. लहान मुले देवाघरची फुले, लहान मुले देवाघरची फुले, मोठी मुले मनाने निळू फुले.
धन्यवाद. त्यानंतर येतात
मायला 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 बाबा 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 बाबा. मंडळी, आजकालच्या पुरतं काय खाणं हो, हा मायला कानामध्ये ब्लूटूथ घालताना वाटायला लागतात. आमच्यासारख्याची पार बोंबलून वाट लावून टाकलं हो.
शांताबाई वळून पाहते. धन्यवाद. शंभर ग्राम टाळ्या म्हणतात. शांताबाई वळून पाहते, तिचं सौंदर्य बघून दादा बोलतात.
त्या मायला एवढी सुंदर बाई मी गावामध्ये पहिल्यांदा बघतोय. तुझी सुंदरता बघून तुला सुंदरी म्हणू, हवाई सुंदरी म्हणू, की तुझं सेल्फीचं तोंड बघून तुला चुचुंदरी म्हणू, माझं मला कळणं झालंय. माझी मावशी मला म्हणाली, एवढा मोठा घोडा झाला, लग्न कधी करणार? मी बोललो, तुळशीच्या लग्नानंतर. म्हणून तुझ्या मायला ना ना मा ना ना.
धन्यवाद.
त्याचं काय? रूपाची खाणं नजरेचा बाण, रूपाची खाणं नजरेचा बाण, तिने कमान मारती चक्रा इकडून तिकडून मारती चक्रा. ही जगा वेगळीच बाई आहे, एका जागेवरती उभी राहत नाही. तिच्या चक्रा बरोबर मला चक्करची पाळी आली आईला.
पण आपला पण एकच पटलंय, पटली तर बेस्ट,
नाहीतर नेक्स्ट तिच्या आईला.
त्यानंतर येतात मकरंद. शांताबाईचं सौंदर्य बघून मोरासारखे नाचू लागतात. डायरेक्टर बोलतात, नाचकाम झालं तर डायलॉग बोला.
आयो बाबा हो, तुमच्या मायला तुमच्या कपाई रूपाची खाणं नजरेचा बाण, तिने का मला मारुती चक्रा इकडून तिकडून मारुती चक्रा आहे टमकाळे. पुढच्या महिन्यात माझ्या गाढवाचं लग्न आहे, पाऊस महिना संपला, त्याच्यासोबत आपण लग्न करून पुरा गाणं पडा करू, याला काय अर्थ आहे? <laughs>
निघून जातात. धन्यवाद. त्यानंतर येतात आपल्या सर्वांचा लाडका युवा पिढीचा गळ
अच्छा है, अच्छा है. ए काय काय हा रूपाची खाना नजरेचा बाणा तिरा कमाना मारुती चक्र तुझा गणा खरा इकडून तिकडून मारुती चक्र. हाँ, तुझा गणा खरा इकडून तिकडून मारुती चक्र. देख मेरे आंखों में सच्चाई है, भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शौहरत है, इज्जत है. लॉकडाऊनच्या अगोदर होता, आता काय नाही राहिलं. पतपेढी पण खाली करून टाकली. भगवान का दिया सब कुछ है. अ, मी नटसम्राट आहे. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. कोणी घर देता का रे? कोणी घर देता का घर? अगं वेडी, म्हाडाचा फॉर्म भर.
धन्यवाद. शांताबाई नाही बोलते, नाही बोलल्यावर नाना बोलतात.
अच्छा है, नहीं बोलीस काही हरकत नहीं. गलती तेरी नहीं, गलती मेरे घर वालों की है, उन्होंने नाम ही मेरा नाना रखा है. माधुरी भी नाना बोल के निकल गई, मनीषा भी नाना बोल के निकल गई. ये अब्दुल किशन, एक बात जहन में फिट करके रखना, खट्ट्यात केली शांताबाई, पहिल्यापासून आपली एकच गर्लफ्रेंड, कलमवाली बाई, कलमवाली बाई, कलमवाली बाई.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्रात खूप कमी नकला करायचो त्यांचा आवाज करतात, त्यातला कदाचित मी एक असेल. सदाशिव अमरापूरकर जात आहेत शांताबाईला प्रपोज करायला आपल्या टिपिकल स्टाईलमध्ये. अरे हरभू, अरे ऊपर से तेरी खोपड़ी भले बंजर जमीन हो, अरे अंदर से हरियाली है हरियाली. रूपाची खाना नजरेचा बाणा, तिरा कमाना मारुती चक्रा, इकडून तिकडून मारुती चक्रा. अरे शांताबाई, एवढे वर्ष मी एकटाच होतो, एकटा जीव सदाशिव, एकटा जीव सदाशिव अमरापूरकर. आता लग्न करायची इच्छा झाली, बोल लवकर काय बोलतेस. शांता बोलते, कळवते म्हणजेच वाट बघतात. धन्यवाद. शेवटचा आवाज तुमच्यासमोर सादर करतोय, तो आवाज म्हणजे नटसम्राट नाना पाटेकर साहेब. पहिले हसतात शिंदे. हे अरे बापरे, हम्म. रूपाची खाना नजरेचा बाणा, रूपाची खाना नजरेचा बाणा, तिरा कमाना मारुती चक्रा, इकडून तिकडून मारुती चक्रा. और इज्जत की इज्जत करता हूँ, इसलिए चुपचाप बोल रहा मैं, नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं. डेंजर मतलब एक नंबर का भयंकर आदमी मैं. हे शांताबाई, बचपन में स्कूल में तू और मैं कबड्डी खेलते थे. कबड्डी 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 के चक्कर में कब बड़ी हो गई पता भी नहीं चला. लवकर बोल, मला हैदराबादला शूटिंगला जायचं आहे. नक्कीच जा बोल, नाही बोललीस तर गळा दाबून जीव गेल तुझा, इन गॅरंटी के साथ.
धन्यवाद.
झापूक झुपूकचे फॅन बघा किती आहेत. एवढे फॅन आहेत की थंडीत पण हवा लागते, एवढे फॅन्स इकडे आलेले आहेत. झापूक झुपूक सूरज चव्हाण जुनी गर्लफ्रेंड सोडून गेली असं सांगून शांताबाईला प्रपोज करतोय, इमोशनल ब्लॅकमेल करतोय. आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाण.
मादकल बागायती.
बोलायची, खुदू खुदू हसायची, खोट खोट प्रेम करायची. नंतर दिला ना तिने मला गुलीगत धोका. नंतर मी ठरवलं भावांनो, आयुष्यात पहिलं करिअर करायचं, पोलींच्या नादाला लागायचं ना, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं. मग मी मोठा झालो झापूक झुपूक. आई म्हणे माता गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. एक वेगळा आवाज तुमच्या.